अहो काका, पन्नास द्यायचं तुम्हाला, मुळा घ्या, शिपू घ्या, कोथिंबीर घ्या, लागेल तेवढं न्या.
मार्केटमध्ये सगळेच जातात, कदाचित तुम्हीही गेला असेल आणि हा व्हिडिओ तुम्ही पण नक्कीच बघितला असेल. आता हा व्हिडिओ जर बघितला नसेल तर तुम्हाला दिसेलच दोन दोन तीन दिवसात, अल्गोरिदम ते तुम्हाला दाखवून देईलच. ॲज अ व्यावसायिक तुम्ही जर हा व्हिडिओ बघितला असेल आणि जर तुम्ही ही गोष्ट नोटीस केली असेल तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो. सेल्स ओरिएंटेड मार्केटिंग ह्याच्यामध्ये एक कन्सेप्ट असते, त्याला offer creation असं म्हणतात. किती लोकांपर्यंत आपली ऑफर पोहोचली आणि त्यातल्या किती लोकांनी आपली ऑफर स्वीकारली, ही एक टर्म असते. ऑफर स्वतःहून कधी सेल होते तर ह्याचं उदाहरण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघायला मिळालं असेल. जर तुम्हाला बघायला मिळालं नसेल तर मी थोडं बहुत एक्सप्लेन करतो. तीन प्रॉडक्ट आहेत त्यांच्याकडे, तिन्हीही भाजीपाल्याच्या रिलेटेड आहेत. मार्केटमध्ये सगळेच भाजीपाला विकतायत, त्यांची ऑफर काय आहे का? नाही आहे. आता तुम्ही ॲज अ Business Owner किंवा ह्या आता व्यावसायिकाचं उदाहरण घेऊया. या व्यावसायिकाने काय केलं आहे, तीन प्रोडक्ट आहेत, ऑफर लावलेली आहे, पन्नास रुपये द्या, काहीही घ्या, कितीही घ्या. पण आता कितीही यामध्ये जरी तो म्हणत असला कितीही घ्या, कस्टमर घेणार आहे का कितीही? त्याच्या घरात कितीही घेऊन गेलं तरी घरामध्ये त्याच्या ती नेलेली भाजी किती दिवस टिकणार आहे का? त्याची शेल्फ लाईफ आहे का? नाही आहे ना. मग त्यामुळे ही ऑफर सेल्फ it self म्हणजे स्वतःहून ऑफरच विकते. माणसाला किंवा ह्या व्यावसायिकाला जास्त करून मेहनत करावी लागत नाही. तर सेल्स ओरिएंटेड मार्केटिंगमधली ही ऑफर क्रिएशनमधली ही एक टर्म तुम्हाला आत्ता लक्षात आली असेल. सोप्या भाषेत सांगायचा प्रयत्न केला. जर तुम्हाला काही कळालं नसेल परत एकदा बघा, तरी पण काही कळालं नसेल तर मला मेसेज करा. आपण तुमच्या व्यवसायासाठी अशीच धमाकेदार ऑफर तयार करू शकतो, जेणेकरून ती ऑफर स्वतःहून विक्री करत राहील आणि सेल वाढवत राहील आणि इन टर्म्स ऑफ तुमची बिज व्यवसायाची ग्रोथ पण होत राहील. चालेल, ठीक आहे, धन्यवाद, बाय.
पन्नास रुपये द्यायचं, लागेल की तुम्हाला घेऊन जा.